विधानपरिषद निवडणुकीआधी congress आमदारांच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. या बैठकीला झिशान सिद्दीकी आणि जितेश अंतापूरकर गैरहजर आहेत. विधानपरिषद निवडणुकीआधी काँग्रेसचे आमदार फुटण्याची शक्यता त्यामुळे पुन्हा एकदा ठळक होताना दिसतीये. काँग्रेसच्या बैठकीला उद्धव ठाकरेंसह मिलिंद नार्वेकर आणि अनिल देसाई देखील उपस्थित आहेत. तर या बैठकीला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड हे देखील उपस्थित आहेत. congress आमदारांची ही बैठक काही वेळापूर्वी सुरू झालेली आहे आणि या बैठकीला महाविकास आघाडीतील मित्रपक्षांचे निवडक नेते देखील उपस्थित आहेत. मात्र काँग्रेसचे दोन नेते या बैठकीला आलेले नाहीत. झिशान सिद्दीकी आणि जितेश अंतापूरकर हे अजूनही या बैठकीला पोहोचलेले नाहीत. त्यामुळे एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे काँग्रेसच्या मतांविषयी. काँग्रेसची सर्व एकगठ्ठा मतं काँग्रेसच्या मतानुसारच मतदान करणार का, या सगळ्याविषयी आता उत्कंठा निर्माण झालेली आहे. याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, काय सध्या या बैठकीतून अपडेट मिळत आहेत?
नक्कीच अमोल, पाहायचं झालं तर आता काँग्रेसच्या बैठकीला ही सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीमध्ये प्रामुख्याने एकूण काँग्रेसचे नेते तर उपस्थित आहेत, त्यासोबतच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड आहेत, तर ते देखील उपस्थित आहेत. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल देसाई, अनिल परब, विनायक राऊत, मिलिंद नार्वेकर हे उपस्थित आहेत आणि उद्धव ठाकरे स्वतः या बैठकीसाठी आलेले आहेत. तर उद्या होणारी विधान परिषदेची निवडणूक, त्यासाठी संपूर्णपणे मतांची जुळवाजुळव आहे ती केली जाते आणि यामध्येच पाहायचं झालं तर काँग्रेसच्या गोटामध्ये जास्त मतं आहेत आणि हीच मतांचा कशा प्रकारे वापर हा इतर पक्षातील आपल्या उमेदवारांना करता येईल ह्याचं आता गणित महाविकास आघाडीच्या कडून या बैठकीमध्ये सुटू शकतं. एनसीपी कडे एकूण 12 मतं आहेत त्या आणि काँग्रेसची उर्वरित मतं जयंत पाटील यांना मिळू शकतात, जे शेकापचे उमेदवार आहेत. आणि त्यासोबतच या ठिकाणी पाहायचं झालं तर शिवसेना ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत मिलिंद नार्वेकर यांच्याकडे आता सध्या तरी 15 मतं आहेत आणि एक अपक्ष मत असं जरी आपण पाहिलं तरी पण 7 ते 8 मतं आहेत ती कमी पडतात, तर ती 7 ते 8 प्रकारे मिळून
निश्चितपणे निखिल, जर आपण ओव्हरऑल मतांचं इक्वेशन बघितलं तर काँग्रेसचे दोन आमदार सध्या अजूनही पोहोचलेले नाहीत अशी माहिती मिळतीये. दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे महत्त्वाचे दोन नेते उपस्थित आहेत, पवारांच्या राष्ट्रवादीचे देखील दोन नेते उपस्थित आहेत, आव्हाड आणि जयंत पाटील. काँग्रेसच्या या मतांचं नेमकं काय महत्त्व आहे काँग्रेससाठी सुद्धा आणि मित्रपक्षांसाठी सुद्धा?
काँग्रेसच्या बैठकीमध्ये आपण पाहायचं झालं तर झिशान सिद्दीकी हे अजूनपर्यंत आलेले नाहीये बैठकीला आणि त्यासोबतच जितेश अंतापूरकर हे देखील या बैठकीला पोहोचलेले नाहीये. त्यामुळे या दोघांच्या मतांबद्दल या ठिकाणी आहे की शाश्वती काँग्रेसच्या वतीने देण्यात येत नाहीये. परंतु जर आपण काँग्रेसकडे एकूण टोटल मतं पाहिली तर ती 37 मतं आहेत आणि या 37 मतांचं जर आपण विभागन केलं तर काँग्रेसचे एकच उमेदवार आहेत जे म्हणजे प्रज्ञा सातव, यांना 23 मतं गेली किंवा त्यांना अजून 23 + 2 अशी 25 मतं गेली तरी सुद्धा काँग्रेसकडे अजून देखील ही जी 12 मतं आहेत ती जास्तीची मतं आहेत. त्यामुळे ही मतं इतर पक्षांना म्हणजे महाविकास आघाडीमध्ये असलेल्या इतर दोन पक्षांना कशा प्रकारे विभागून दिली जाऊ शकतात या अनुषंगाने ही जी बैठक आहे आता त्याच्यामध्ये ही चर्चा देखील होऊ शकते. आणि त्यामुळे आता मतांचं प्राधान्य कशा प्रकारे राहत आहे, पहिलं ठाकरे गटाला पहिलं फर्स्ट प्रायोरिटीनी मतं आहेत ती दिली जातात का किंवा मग राष्ट्रवादीचे जयंत पाटील आहेत तर त्यांना फर्स्ट प्रायोरिटीने ही मतं दिली जातात का, हे देखील पाहणं आता या बैठकीमध्ये महत्त्वाचं ठरणार आहे.
ओके, निश्चितपणे म्हणजे स्ट्रॅटेजी नेमकी काय आखली जाते हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहेच. आणि या पूर्ण 37 मतांचा हिशोब आता congress करणार की 35 मतांचाच हिशोब करावा लागणार हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल या निखिल.